श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही वापरलेले कपडे दुसऱ्यांना देताय, दुसऱ्यांना वापरायला देताय किंवा दुसऱ्यांना मदत म्हणून देताय किंवा दान करताय, तर या चुका अजिबात करू नका. त्याच्यामुळे खूप मोठा वास्तुदोष, खूप मोठी अडचण तुमच्या आयुष्यात निर्माण होऊ शकते. त्यामुळे कृपा करून या चुका तुम्ही करू नका. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपले कपडे आपण दुसऱ्यांना देताना कसे द्यावेत, कशा प्रकारे ती मदत आपण करावी, त्यामध्ये सुद्धा काही नियम आपण पाळले पाहिजेत. तर तो आज छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, तर नक्की बघा आणि या चुका करू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. आपण महिन्याच्या महिन्याला लहान मुलांना, आपल्या स्वतःला नवीन कपडे खरेदी करत असतो. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडली, बाबा चला हा कुर्ता आज आपल्याला आवडलाय, ही साडी आपल्याला आवडली, लहान मुलांना सुद्धा काहीतरी कपडे नवीन ट्रेंडमध्ये आले ते आपल्याला आवडले, आपण मार्केटमध्ये गेलो आणि हे छान दिसलं आणि आपण ते घेऊन येतो घरी. नवीन कपडे आपण नेहमी आणत असतो, घेत असतो, ते ठेवत असतो. परंतु जे जुने झालेले कपडे आहेत, जे बाबा मुलांना आता घट्ट होत आहेत, त्यांना छोटे पडत आहेत, आपल्याला एखादी साडीचा कंटाळा आला आहे, आता वाटते की ती साधी साडी आता आउट ट्रेंड झालेली आहे, आता आपल्याला नको आहे, तर अशा वेळेला आपण काय करतो, ते कपडे दुसऱ्यांना देऊन टाकतो. तर आपल्याला काय वाटतं, आपण दुसऱ्यांची मदत केली, आपण दान केलं, हो हे बरोबर आहे, परंतु हे असं करताना सुद्धा काही गोष्टी आपल्याला पाळायला हव्यात, काही गोष्टी आपल्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर कोणत्या गोष्टी? तर हे बघा, आपण आपली कपडे जेव्हा दुसऱ्यांना देतो तर ती अगदीच फाटलेली, तुटलेली, खराब झालेली, असं डाग पडलेली कपडे अजिबात इतरांना देऊ नका. अशा मदत करण्याला काहीही उपयोग नसतो, काहीही अर्थ नसतो. तुम्ही त्यामुळे अशी घाणेरडी कपडे किंवा असे डाग पडलेले कपडे, मळके, जुने फाटलेले कपडे इतरांना देऊ नका. पुण्य लागण्याऐवजी तुम्हाला त्याचे पापच लागेल. त्यामुळे जर तुम्हाला इतरांची मदत करायची असेल तर ती तुम्ही मनापासून करा. म्हणजे तुमचे चांगल्या स्थितीत असलेले कपडे, चांगल्या अवस्थेत असलेले कपडे इतरांना द्या. पण देताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ते कपडे स्वच्छ धुवूनच इतरांना द्या. किंवा हे बघा, आपण जेव्हा कपडे वापरतो, जेव्हा आपले कपडे असतात तेव्हा त्या कपड्यामध्ये आपली ऊर्जा सामावलेली असते, आपले काही सकारात्मक गोष्टी, आपल्या शरीरातली ऊर्जा त्या कपड्यामध्ये सामावलेली असते आणि ती कपडे असे न धुता इतरांना देणे योग्य नाही. त्यामुळे आपले नशीब, आपले फळ ते इतरांकडे सुपूर्द केल्यासारखे होईल. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही इतरांना कपडे देता तर ते स्वच्छ धुवूनच दिले पाहिजेत. किंवा तुम्ही सुद्धा इतरांचे जेव्हा कपडे वापरता की बाबा आपण एखाद्या बाहेरगावी गेलो, एखादा दिवस तिथं मुक्काम पडला पाहुण्यांच्या गावी, तर आपली कोण पाहुणे असतील ते म्हणते हे घे आज माझी साडी नेस, हे घे आज माझं गाऊन घाल, तुझ्याकडे नाही आहेत एक्स्ट्रा ड्रेस. तर त्यावेळी काय करायचं आहे, ते कपडे आपण घेतानासुद्धा स्वच्छ धुतलेलेच कपडे आपण वापरायला घ्यायचे आणि जेव्हा आपण त्यांना परत करू तेव्हासुद्धा ते स्वच्छ धुवूनच त्यांना परत केले पाहिजेत. असे न धुता एकमेकांचे कपडे वापरू नका. अजून एक दुसरी गोष्ट, जेव्हा आपण इतरांना कपडे दान करतो, मदत म्हणून देतो, तेव्हा ते गुरुवारी दिले नसले पाहिजेत. कारण गुरुवारी कोणत्याही गोष्टींचे दान तुम्ही करू नका. गुरुवारी कोणत्याही असं कपडे वगैरे दान करायचे नाहीत. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण एखादी गोष्ट दान करतो, काही इतरांना देतो, तर ते गुरुवारी देण्याचे टाळा. इतर वेळेला तुम्ही दिले तरी चालेल, परंतु ते गुरुवारी देण्याचे टाळा. परत एखादी दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण लहान मुलांना बाहेर घेऊन जातो किंवा काय करतो तर त्यांचा एखादा ड्रेस आपल्या बॅगेमध्ये राहू द्या, तुम्हीसुद्धा कुठेतरी बाहेर चालला तर तुमचासुद्धा एखादा ड्रेस, एखादा गाऊन, नाईटी तुमच्यासुद्धा सोबत एखादा ड्रेस, एखादी नाईटी असं तुमच्यासुद्धा छोट्याशा बॅगमध्ये तुम्ही कॅरी करत जा. कारण आपल्यावर दुसऱ्यांचे कपडे वापरण्याची वेळ येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. त्याचप्रमाणे आपण जे जुने झालेले कपडे असतात ते आपण पायपुसणीला वगैरे वापरतो किंवा गॅस कट्टा पुसायला, ओटा पुसायला, लादी पुसायला असे कपडे आपण वापरतो. तर कृपया करून अशा कपड्यांचा वापर तुम्ही करू नका, कारण त्या कपड्यांमध्ये आपली ऊर्जा सामावलेली असते, त्यामुळे त्या कपड्यांचा गैरवापर तुम्ही करू नका. असे जे खराब झालेले कपडे असतील ते तुम्ही अगदीच खराब झालेले कपडे असतील तर तुम्ही कुठेतरी ते विसर्जित करा किंवा जाळून टाका, परंतु इतरांना जेव्हा तुम्ही कपडे देताय ते सुस्थितीत असलेलेच कपडे तुम्ही इतरांना द्या आणि त्याचा गैरवापरसुद्धा तुम्ही घरी करू नका. आपण बघतो बायका गोधडी वगैरे शिवतात, छान छान कवर वगैरे शिवतात, परंतु ते चांगले कपडे असतात, चांगले वापर झालेले कपडे असतात, त्याच्यामुळे त्यांचा असा सुयोग्य वापर केला तर चांगलाच आहे. परंतु जे अतिशय जुनाट झालेले कपडे असतात त्यांचा पुनर्वापर तुम्ही करू नका, त्याचा काहीही उपयोग होणार नाही, तुमची मेहनत तिथं वाया जाईल, कारण थोड्या दिवसाने ते कपडे फाटणारच आहेत. त्यामुळे त्याचा पुनर्वापर करताना सुद्धा कपडे घट्ट असतील, छान असतील, सुस्थितीत असतील तरच त्याचा पुनर्वापर करायला घ्या. तर अशा प्रकारे मंडळींनो ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इतरांना कधीही कपडे देताना किंवा दान करताना, कधीही कुणाला वापरायला देताना तुम्ही ते कपडे स्वच्छ धुवूनच दिले पाहिजेत. आणि जेव्हा आपण इतरांना कपडे दान करतो, एखाद्याला मदत म्हणून देतो, तर ते गुरुवारी अजिबात देऊ नका. आणि एक गोष्ट, जेव्हा आपल्याला शक्य असेल तर आपण ते मिठाच्या पाण्यात धुवून आपण कपडे इतरांना दिले तर आपली ऊर्जा त्यांच्याकडे जाणार नाही. पण तुम्हाला जर मिठाच्या पाण्यात धुवणे शक्य नसेल तर तुम्ही साधं धुवूनसुद्धा कपडे इतरांना देऊ शकता. तर कृपया करून ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण आपले कपडे दुसऱ्यांना देताना, दुसऱ्यांना दान करताना स्वच्छ धुवूनच दिले पाहिजेत आणि आपण सुद्धा इतरांचे कपडे वापरताना ते कपडे धुतलेले आहेत याची काळजी घ्यावी, तरच आपण आपले कपडे तसे कपडे वापरावेत. परंतु अशी वेळच आपल्यावर येणार नाही याची काळजी आपण सुरुवातीपासूनच घ्यायला हवी. आपण कुठेही प्रवासाला जाताना एखादा एक्स्ट्राचा ड्रेस, लहान मुलांचे एक्स्ट्राचे कपडे आपल्या छोट्याशा बॅगेमध्ये तुम्ही कॅरी करू शकता, जेणेकरून अशी वेळ आपल्यावर कधी येणार नाही. त्यामुळे ही गोष्ट कृपया लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या पाठिंब्याची खूप गरज आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर येत राहा. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.